नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये धाबा स्टाईल दाल पालकची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय टेम्पटिंग आहे, नक्की आवडल्यास लाईक अँड शेअर करा. तर कुकरमध्ये एक लहान वाटी तूर डाळ, एक लहान वाटी मूग डाळ, तसेच एक लहान वाटी मसूर डाळ. तुम्ही कोणतीही आवडीची एक किंवा दोन डाळ दोन डाळी घेऊ शकता आणि त्या डाळी आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि डाळीच्या तीन पट आपल्याला पाणी ओतून त्यामध्ये हिंग टाकायचा आहे पाव लहान चमचा, तसेच एक लहान चमचा तेल, जेणेकरून आपली डाळ छान मऊसूद अशी शिजेल. तसेच मीठ टाकायचे आहे चवीनुसार. तर डाळ जितकी बनवणार आहोत तेवढीच आपल्याला मीठ टाकायचे आहे. हळद टाकलेली आहे अर्धा लहान चमचा. छान मिक्स करून झाल्यानंतर कुकरची झाकण लावून आपल्याला ही डाळ मऊसूद अशी शिजवून घ्यायची आहे. तर तुम्हाला किती दोन ते तीन शिट्टीमध्ये डाळ शिजेल तेवढी शिजवून घ्या. तर इथे डाळ शिजत आहे तोपर्यंत इथे पालक मी एक जुडी घेतलेला आहे, स्वच्छ धुवून तोही बारीक चिरून घ्यायचा आहे. चला तर डाळ पालक बनवायला सुरुवात करूया. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर मोहरी व जिरे टाकलेले आहेत अर्धा लहान चमचा, हिंग घेतलेला आहे पाव लहान चमचा, लाल सुकी मिरची घेतली आहे तुकडे करून, तर ती इथे छान मिक्स करणे. तसेच बारीक चिरलेलं आलं एक चमचा, बारीक चिरलेला लसूण दोन चमचे, तेही यामध्ये छान आपल्याला हलके सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे आहे. तर छान सोनेरी रंगावर भाजत आल्यानंतर ह्यामध्ये बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा तोही मिक्स करणे. तोही छान आपल्याला हलका सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतल्यानंतर एक मध्यम आकाराचा टॅमॅटो तोही ह्यामध्ये परतून घ्यायचा आहे. तर टॅमॅटोही छान बारीक चिरून घेणे, तर तोही छान नरम झालेला आहे पाहू शकता. तर ह्यामध्ये हळद टाकलेली आहे पाव लहान चमचा, तसेच गरम मसाला टाकलेला आहे पाव लहान चमचा, धने जिरे पावडर टाकले आहेत एक चमचा, तीही छान ह्या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तसेच बारीक चिरलेला पालक टाकून आपल्याला हा पालक इथे शिजवून घ्यायचा आहे दोन ते तीन मिनटं. तर पालक छान आपण ह्या मसाल्याबरोबर परतून घेऊया. पालक शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अवघ्या दोन ते तीन मिनिटांमध्ये पालक छान शिजला जातो. तर या मसाल्याबरोबर पाहू शकता छान पालक शिजलेला आहे. तर तर ह्या पालकपुरतेच आपल्याला मीठ टाकायचे, कारण डाळ शिजवताना आपण डाळीपुरते मीठ वापरलेले आहे, तेव्हा इथे मीठ मीठ हे बेताचेच वापरणे. तर मीठ छान ह्या पालकमध्ये मिक्स झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून एक मिनिटाची दणदणीत वाफ काढून घेणे. तर इथे पाहू शकता कुकर आपला थंड झाल्यावर खोलून दाखवते, डाळ ही छान मऊ लुसलुशीत अशी शिजलेली आहे. तर नक्की ही डाळ पालक एकदा बनवून पहा, अतिशय चविष्ट लागते. तर डाळ छान घाटून घेऊया.
आणि झाकण काढून पाहूया, ते छान आपली पालक शिजलेला आहे. छान मस्त नुसती अशी भाजी छान लागते. तर ह्यामध्ये शिजवलेली डाळ ही मिक्स करायची आहे. तर इथे डाळ ही डाळ पालक जरा दाटसर वाटत आहे म्हणून गरम पाणी ह्यामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहे आवश्यकतेनुसार. तर इथे मी अर्धा लहान ग्लास गरम पाणी मिक्स करत आहे. तर इथे छान हे गरम पाणी मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ह्याला छान एक ते दोन मिनटं उकळू द्यायची आहे. आणि उकळी आल्यानंतर ही कढई आपण बाजूला करूया आणि ह्यासाठी एक छान सुगंधी असा तडका एक बनवणार आहोत. तर इथे पाहू शकता डाळ आपली छान दोन ते तीन मिनटं उकळली गेली आहे. तर इथे एक तडका पॅनमध्ये मी दोन मोठे चमचे तूप घेऊन तूप छान गरम झाल्यानंतर बारीक चिरलेला लसूण घेतलेला आहे दोन चमचे, एक लाल मिरची तसेच हिंग टाकलेला आहे पुन्हा एकदा पाव लहान चमचा आणि रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे अर्धा मोठा चमचा. तर हा तडका आपल्याला दाल पालकमध्ये मिक्स करायचा आहे. ह्या तडक्याने अतिशय छान चव ह्या दाल पालकला येते, नक्की ट्राय करा. कारण आपण इथे लसूणी तडका दिलेला आहे म्हणून हा लसूणी दाल पालक अतिशय चविष्ट लागतो, नक्की एकदा ट्राय करा. आणि हा दाल पालक तुम्ही चपाती, रोटी, नान किंवा भाताबरोबर सर्व करू शकता. जिरा राईसबरोबर तर अप्रतिम लागतो, नक्की ट्राय करा. आणि ही दाल पालकची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.